पेठ तालुक्यातील पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार. वांगणी गावाला सिमेंटचे खडे मिश्रित रेशनचे धान्य वाटप. पेठ तालुका राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकारी पदाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी भेट दिली असता निदर्शनास आले. पेठमधील वांगणी येथे स्वस्त धान्य दुकानात गोडाऊनमधून आलेल्या धान्यात तांदळामध्ये वाळू, सिमेंट, मोठे मोठाले खडे, उंदराच्या लेंड्या अशी घाण दिसून आली. रेशन दुकानदारास विचारले असता इतका खराब तांदूळ आपण वाटू नये. सदर त्यांच्या माहितीनुसार शासकीय गोदामपेठ इथून आलेले धान्य आहे. तात्काळ शासकीय गोदामपेठ सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी भेट दिली असता त्यांना ते घाणीचे तांदूळ दाखविले असताना एफ सी I Manmad येथून हे धान्य येते. तसेच त्या समाधानकारक उत्तर बघून तहसील कार्यालय अन्न पुरवठा विभागाकडे जाऊन तक्रार केली. अन्न पुरवठा अधिकारी यांनी तत्काळ माननीय सोपान पवार यांचे म्हणणे ऐकून घेतले व स्वस्त धान्य दुकान वागणी येथे तात्काळ जाऊन भेट दिली. संबंधित रेशन दुकानदारांना जर घाणीचे धान्य आपल्याकडे आल्यास तात्काळ अन्न पुरवठा विभागाकडे तक्रार करण्यात यावी असे त्यांनी सांगितले. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकारी अध्यक्ष सोपान पवार यांनी सर्व पदाधिकारी यांचे आभार मानले व सांगितले की आपण सरकारी कर्मचारी आहात, आपण आपली जबाबदारी यापुढे पार पाडावी व त्यामध्ये हलगर्जीपणा करू नये. सरकार गरीब जनतेला जगवण्यासाठी अन्न पुरवठा योजना चालू केली आहे, परंतु गरीब गरीब गरजू कुटुंबाला प्रत्येक महिन्याला धान्य देते, पण यात जर भेसळ जीव घेणे इतका खराब रेशन जर देत असतील तर असे धान्य जगण्यासाठी की गरीब गरजू जनता मारण्यासाठी देते असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. यावेळी संबंधित अधिकारी यांनी संबंधितावर कारवाई करावी व गोरगरीब जनतेसाठी उत्कृष्ट पद्धतीचा रेशन धान्यमाल पोहोच करावा अशी मागणी सोपान पवार यांनी केली आहे. Girna varta news साठी प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी.
एवढे खराब तांदूळ हे खायचे निम्मे दगडा त्याच्यात वाळू, सिमेंट वगैरे काय आहे.
ह्या तू तू काल ह्या का ह्या फोटो जाऊ दे ना.
हा तर तसंच इकडं सुद्धा आपण हे बाकीचे त्यांनी कट.
तुम्ही तिकडे.